TrumpMobile five G smartphone लवकरच बाजारात, बेचाळीस हजार नऊशे रुपयांपासून किंमत अपेक्षित, सप्टेंबरमध्ये लॉन्चिंगची चर्चा. ट्रम्प मोबाईल फाय जी स्मार्टफोनची चर्चा जोरात. सप्टेंबरमध्ये लॉन्चिंग आणि संभाव्य किंमत बेचाळीस हजार नऊशे रुपये. गेल्या काही दिवसांपासून तंत्रज्ञान जगतात आणि सोशल मीडियावर एक नवीन चर्चा रंगली आहे, TrumpMobile five G smartphone लवकरच बाजारात येणार असल्याची. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार हा स्मार्टफोन सप्टेंबर महिन्यापासून उपलब्ध होण्याची शक्यता असून त्याची सुरुवातीची किंमत सुमारे बेचाळीस हजार नऊशे रुपये असण्याचा अंदाज आहे. मात्र या संदर्भात डोनाल्ड ट्रम्प यांच्याकडून किंवा त्यांच्या अधिकृत प्रतिनिधींकडून कोणतीही अधिकृत घोषणा अद्याप आलेली नाही. त्यामुळं या माहितीच्या सत्यतेबद्दल प्रश्नचिन्ह कायम आहे. मिळालेल्या माहितीनुसार ट्रम्प मोबाईल फाय जी हा स्मार्टफोन अत्याधुनिक फाय जी कनेक्टिव्हिटीने सुसज्ज असेल. उच्च कार्यक्षमता आणि आकर्षक डिझाईन हे या फोनचं मुख्य वैशिष्ट्य असेल असं बोललं जात आहे. सोशल मीडियावर व्हायरल होत असलेल्या चर्चांनुसार हा फोन खास अमेरिकन तंत्रज्ञानाचा वापर करून बनवला जाईल आणि तो सुरक्षा तसंच गोपनीयतेला प्राधान्य देईल. तथापि या संदर्भात तांत्रिक तपशील जसं की प्रोसेसर, कॅमेरा, बॅटरी क्षमता, डिस्प्ले इत्यादींबाबत कोणतीही ठोस माहिती उपलब्ध नाही. जर ही अफवा खरी ठरली आणि फोन खरोखरच लॉन्च झाला तर बेचाळीस हजार नऊशे रुपये ही किंमत भारतीय बाजारासाठी मध्यम उच्च श्रेणीत मोडते. सप्टेंबरमध्ये बाजारात येण्याच्या चर्चेमुळं तंत्रज्ञान प्रेमींमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. परंतु कोणतीही अधिकृत घोषणा नसल्यामुळं ग्राहकांनी कोणतीही घाई न करता अधिकृत माहितीची वाट पाहणं महत्त्वाचं आहे. सध्या ही सर्व माहिती केवळ चर्चा आणि अफवांवर आधारित आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी यापूर्वी social media platform Truth Social launch केला असला तरी स्मार्टफोन निर्मितीच्या व्यवसायात उतरण्याबद्दल त्यांनी कोणतीही अधिकृत घोषणा केलेली नाही. त्यामुळं जोपर्यंत विश्वसनीय सूत्रांकडून किंवा डोनाल्ड ट्रम्प यांच्या अधिकृत प्रतिनिधींकडून या संदर्भात पुष्टी मिळत नाही, तोपर्यंत या माहितीला केवळ एक अफवा म्हणूनच पाहिलं पाहिजे. TrumpMobile five G smartphone याबद्दलची चर्चा सध्या तरी एक उत्सुकता निर्माण करणारी बातमी आहे. या संदर्भात अधिकृत माहितीची प्रतीक्षा करणं आवश्यक आहे. ग्राहकांनी अशा कोणत्याही दाव्यांवर विश्वास ठेवण्यापूर्वी किंवा कोणतीही खरेदी करण्यापूर्वी सत्यता पडताळून पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे.